मंडळी, हा एक कांदा मी इथे घेतलेला आहे आणि हा आता आपल्याला बारीक चिरायचा आहे. मी इथे तुम्हाला चिरून दाखवतोय, याचं कारण असं आहे की तुम्हाला असं वाटायला नको की हा सगळी तयारी मिसेसकडून करून घेतो. असा घ्यायचा आहे, याला असा आतमध्ये एक छेद द्यायचा आहे आणि मग असा धरायचा आहे, लक्षात ठेवा. हे मधलं देठ काढून टाकायचं. बघा, हा असा बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. आता हा टोमॅटो आपल्याला कसा चिरायचा आहे ते मी दाखवतो. हे त्याचं देठ काढलं, हा असा इथे मध्यभागी तो हा करायचा आणि हे त्याचं पाणी आतलं आणि बिया या काढून टाकायच्यात या आपल्याला. आणि आता हा अत्यंत बारीक चिरायचा आहे. हे बघा, या पद्धतीने हा अतिशय बारीक चिरून घ्यायचा आहे. यातलं पाणी मी काढून टाकलंय, याचं कारण असं आहे की ही कोशिंबीर नाही तर पाणचट होईल. अशा रीतीने टोमॅटो बारीक चिरलेला आहे. ही इथे मिरची मी बारीक चिरून ठेवलेली आहे फोडणीसाठी. लिंबू हे अशा पद्धतीने कापलं आहे की ज्यामध्ये बिया येणार नाहीत. आणि आता आपण पुढची कृती सुरू करू. तेव्हा मंडळी, आता आपण ही आपली पचडी आणि गाजराची कोशिंबीर याच्यावरती घालण्यासाठी फोडणी तयार करून घेऊया. मी इथे तेल तापत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा मी मिरच्या घालतोय. याचं कारण असं आहे की मिरच्या या चांगल्या खरपूस तळल्या गेल्या पाहिजेत, तर या पचडीला मजा येईल. त्यामुळे या मिरच्या साधारण तयार झाल्या की मग त्याच्यामध्ये ही मोहरी, हे चिमूटभर जिरं, हा अर्धा चमचा हिंग आणि 1 चमचा हळद अशी ही घातलेली आहे. आणि आता गॅस केलेला आहे बंद. ती फोडणी आपोआप शिजत राहील. आता हे बघा, या 3 प्रकारच्या आपल्या कोशिंबीरी आहेत, तर त्याच्यावरती मी तिघांवरतीही हे दाण्याचं कूट, हे खमंग दाण्याचं कूट असलं पाहिजे, म्हणजे दाणे अतिही भाजायचे नाहीत आणि कच्चेही ठेवायचे नाहीत. हे थोडंसं खोबरं एक एक चमचा. पचडीमध्ये काही लोक खोबरं घालत नाहीत, पण आम्ही घालतो. ही कोथिंबीर, आणि तुमच्या असं लक्षात येईल की ही जी मी कोशिंबीर इथे टोमॅटो आणि कांद्याची करतोय, याला मी फोडणी घालणार नाहीये. ज्यांना कोणाला घालायचे ते घालू शकतात. मी याच्यामध्ये नुसत्याच मिरच्या टाकलेल्या आहेत. आता आपल्याला चवीनुसार साखर, ह्या ज्या कोशिंबरी आहेत ह्या आंबट गोड चवीने छान चांगल्या लागतात, त्यामुळे इथे चवीनुसार साखर, हे लिंबू अर्ध मी या ठिकाणी पिळलेलं आहे. हे गाजराच्या कोशिंबिरीवरतीही लिंबू पिळतोय. कांदा टोमॅटोच्या कोशिंबिरीवरती लिंबू पिळायचं नाहीये, याचं कारण असं आहे की टोमॅटो ऑलरेडी आंबट असतो. आणि एक महत्त्वाची गोष्ट यातली की ही कांदा टोमॅटोची जी कोशिंबीर आहे ही ज्या वेळेला तुम्हाला जेवायला बसायचंय त्याच्या 5 मिनिटं आधी फक्त तुम्ही ती तयार करायची आहेत. नाही तर होतं काय, टोमॅटो जर तुम्ही आधी चिरून ठेवलात तर त्याच्या पेशीभित्तिका फुटून त्याचं ऑक्सिडेशन होतं आणि तो टोमॅटो हा आंबट होतो. टोमॅटोची चव जशीच्या तशी राहायला हवी असेल तर तो चिरल्यानंतर 5 मिनिटाच्या आत खाल्ला पाहिजे. हे महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. आता आपण याच्यावरती ही फोडणी घालूया.
या बघा, मिरच्या कशा खरपूस तळल्या गेलेल्या आहेत. आता सर्वात शेवटी आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे चवीनुसार मीठ. तर हे मीठ मी घालतो आहे. हे मीठ मी चवीनुसार घालतो आहे. आणि या कोशिंबरी आपण कालवणार आहोत. आता एक गोष्ट यातली लक्षात ठेवायची, ती म्हणजे मीठ जे आहे हे आपले सगळे जे पदार्थ आहेत, टोमॅटो म्हणा, कांदा म्हणा, कोबी म्हणा, गाजर म्हणा, हे सगळे पाणी जास्त असलेले इन्ग्रेडियंट्स आहेत. आणि त्यामुळे आपण जर अगोदरच त्याच्यात मीठ घालून ठेवलं तर त्यांना पाणी सुटेल आणि तुम्ही करायला जाल पचडी किंवा गाजराची कोशिंबीर, टोमॅटो आणि कांद्याची कोशिंबीर, आणि होईल पाण्यातला कांदा किंवा पाण्यातला कोबी, पाण्यातला गाजर. आणि तुम्ही म्हणाल खरे काका सांगितलं नाहीत. खरे काकांनी सांगितलेलं आहे, ज्या वेळेला तुम्हाला सर्व करायचं असेल त्याच्या आधी मीठ घालायचं आणि कालवून सर्व करायची. तेव्हा आपण आता ही सगळी कालवून घेऊया आणि सर्व करूया. चला तेव्हा मंडळी, या कोशिंबिरी तयार झालेल्या आहेत आणि या आपण सर्व करा ठेवलेत. आता आपण सजावटीसाठी त्याच्यावर ठेवूया आपली प्रिय मैत्रीण कोथिंबीर. मंडळी, ही आहे आपली कोबीची पचडी, गाजराची कोशिंबीर आणि कांदा टोमॅटो कोशिंबीर. तेव्हा ह्या सगळ्या कोशिंबीरी तुम्ही घरी करत असालच, पण मी कशा करतो ते तुम्हाला दाखवलंय. तुम्ही करून बघा आणि कमेंट करून मला कळवा कशा झालेत त्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. अजूनही तुम्ही लोक आमचे व्हिडिओ बघता पण आम्हाला सबस्क्राईब करत नाही, तर हे काही बरं नाही. आमचा उत्साह वाढवण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.